भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे पंधरवाडी charcha baithak श्री मान्य गणेशजी इटनकर यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू साहेबांचे कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, या आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्री गजानन भाऊ भोंगाळे यांना माझा नमस्कार. तसेच कार्यकर्ता ठाकरे काकाजी, ज्येष्ठ सेवक सुधाकर भाऊ आणि उपस्थित असलेले सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पाय ही charcha baithak सेवकावर घडलेले अनुभव, चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर होत असते. तसेच आम्ही काल बालाघाटच्या समोर रट्टा म्हणून गाव आहे, या गावाला आम्ही नवं हवन कार्य होतं, या हवन कार्यामध्ये गेलो. पा त्या गावामध्ये काही टी बाबानं का सांगितलं आपल्याला एकता, पण आपल्या सेवकामध्ये एकता होऊच शकत नाही. कारण का आपल्या मार्गामध्ये तो मोहाडी, तो रामटेक, तो टिमकी, अशा अशा अनेक परी आपल्या याच्यात म्हणजे संस्था वाटून दिली आहे. पण बाबानं ते नाही सांगितलं होतं. बाबानं आपण टिमकी असो, मंडळ असो किंवा कुठलेही असो, आपण आहो फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक, आपण कोण्या संस्थाचे नाही आहोत. तिथं अशी घटना घडली का काही तिथं मंडळातले सेवक आहे आणि टिमकीचे तीन घरं आहे तिथं, म्हणजे टिमकी निवासस्थानमधून, ते बी मांढरे काकाजीच्या हातचे तीन तीन घरचे सेवक आहे. तर पहा त्या गावामध्ये एक कोणी पंडा पुजारी वगैरे काही आला म्हणते, त्यानं म्हण त्यानं त्या गावामध्ये प्रत्येक घरचा म्हणजे जे आपण झाड म्हणजे झाडझूड करतो, तो कचरा जो जमा होते तो कचरा तो घ्यायचा आणि प्रत्येक घरून तो कचरा घेऊन का करायचा त्याचं त्याला माहीत. आणि डुकराची बळी म्हणजे डुकराला कापायचा बा आणि त्याची आपण बळी द्यायची असं त्या म्हणजे त्यानं तिथं त्या गावामध्ये ठरवलं. त्यासाठी तो त्या गावामध्ये त्या मंडळाच्या सेवकाकडून मंडळ मंडळवाल्याकडून गावातले जे काही अनेकवाले होते त्यांच्याकडून आणि टिमकीवाल्या सेवकाकडून वर्गणी जमा करत होता. तर टिमकीवाल्या सेवकांनी विचारलं मांढरे काकाजीला का आपण या कार्यक्रमाची वर्गणी, तर मांढरे काकाजीनं सरळ सांगितलं आपण या बळी दे हे जे आपण भाव भाव देतो, बळी देतो, याला आपली वर्गणी चालत नाही. तुम्ही भला गणपती होती तुमच्या गावामध्ये किंवा नवरात्र वगैरे जे धार्मिक कार्यक्रम होते याला तुम्ही वर्गणी देऊ शकता, पण अशा कार्यक्रमाला आपण वर्गणी देऊ शकत नाही. तर त्या गाववाल्यानं त्या तीन घरावर टाकला बहिष्कार. बहिष्कार असा टाकला का त्यांच्यासमोर कोणी बोलायचं नाही, त्यांच्या वावरात कोणी कामाला जायचं नाही, त्या त्या गावामध्ये त्या किराणा दुकानामधून त्यांना कोणी सामान बी द्यायचं नाही, आणि जो बी बोलन, जो बी त्या त्यांच्या वावरात कामाला जाईन त्याच्यावर आठ हजार रुपये फाईन, असं त्या गावामध्ये ठरलं होतं. तर अचानक मांढरे काकाजी वगैरे आले, रमेश भाऊला बी भेटले, रमेश भाऊ ठोबरीकर यांनासुद्धा भेटले, मंडळातल्या काही काही मार्गदर्शक आहे यांनासुद्धा भेटले. तर ते असं करून मला म्हणते आपल्याला भाऊ चालायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे काकाजी. तीन बसा ठरवल्या होत्या, काही छोट्या फोर व्हीलर होत्या आणि प्रत्येक गावगावचे सेवक तिथं आले होते. म्हणजे जवळपास पाचशे ते सहाशे सेवक लोकांचा तो काल कार्यक्रम झाला आणि नवं हवन झालं. पण तिथं काही असं झगडा भांडण करण्यासाठी म्हणून नाही गेले होते. त्यांनी सांगितलं की आपण या मार्गदर्शनाच्या रूपातून आपण इथे margdarshan करू, पण त्या गावातले जे मंडळवाले होते त्या तिथचे कोणीच नाही आलं. बाकी लागन तर बपेरा वगैरे शिवरा इथले प्रत्येक म्हणजे मंडळातले बी सेवक होते, टिमकीतले बी सेवक होते, प्रत्येक गावचे सेवक होते. तर पहा, माझी इच्छा अशी होती का जो आंबोऱ्याला जे घटना घडली होती का, कारण तिथं जे हे प्रकरण घडलं त्याच्यावर आपण बा आंबोऱ्यात जे घडलेलं होतं ते आपण margdarshan करावं. म्हणजे आंबोऱ्यात असं घडलं होतं का आंबोऱ्यातसुद्धा जो एक सेवक होता त्याच्यावर सुद्धा त्या गावातल्या लोकांना बहिष्कार टाकला होता का बा सकाळी उठून जादूटोणा करते आणि आपलं गाव जागवते, म्हणून त्या गावातल्या लोकांनी बहिष्कार टाकला होता. आणि तो आला बाबाकडे, बाबांना म्हणलं का ठीक आहे आपण तिथं सेवक संमेलन करू बा. त्याच्यानंतर बाबाचा इथून दौरा गेला त्या गावी आणि तिथं सेवक संमेलन झालं. तर त्या गावातल्या लोकांना काय काय केलं का झाडावर बसलेलं जे आग्यामोह होतं त्याला उडवलं. पण ते पहा भगवंत तिथं उपस्थित होते. बाबांना सर्वांना म्हणलं का एक एक सर्वजण एकत्र आपण जयघोष करू. जयघोष केला, पण त्या मंडपात एक बी माशी नाही, म्हणजे माशी कोणाला चावली नाही. पण त्या ज्यानं उडवलं, ज्या गावातले लोक ते बहिष्कार टाकले होते त्यांच्या प्रत्येकाच्या घरात त्या माशा गेल्या आणि त्यांना घर सोडून बाहेर पळावं लागलं. अशी ते भगवंताची कृपा आहे. आता मी म्हटलं हेच margdarshan मी तिथं करील, पण त्या भगवंत कोणाच्या नाही कोणाच्या, माझी इच्छा अशी होती पण त्या भगवंतानं पूर्ण करून घेतली. समयानुसार मला तो वेळ म्हणजे भेटला नाही तिथं margdarshan करायला, पण तिथचा जो संचालन हो संचालनपद करत होता त्या संचालनानं ते margdarshan केलं. म्हणजे पहा, भगवंत जी आपली इच्छा राहते कोणाच्या नाही कोणाच्या मुखातून तरी ते पूर्ण करून घेते. जी माझे माझी इच्छा होती ते तिथं पूर्ण झाली आणि तेच margdarshan त्या संचालन जो पद करत होता त्यांना ते margdarshan केलं. आणि भगवंता भगवंताच्या चरणी मी हेच विनंती करतो का तिथं जे बी मंडळाचे सेवक आहे, गावातले आहे, त्यांना भगवंता तुम्ही सद्बुद्धी द्यावा आणि त्यांना सद्बुद्धी देऊन ते त्यांच्यावर जो बहिष्कार टाकला आहे हा तो बहिष्कार दूर करावा, एवढंच मी भगवंताच्या चरणी विनंती करतो. आणि काल आम्ही रात्री दीड वाजताच्या सुमारात तिथून परत आलो त्या कार्यक्रमावरून. पा एवढंच बोलून मी आपले दोन शब्दाला विराम देतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही भगवंता भूलचूक झाली, या पंधरा दिवसात वागण्यात व्यवहारात काही भूलचूक झाली परमेश्वर याची मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, तसेच सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो, आजच्या बैठकीचे अध्यक्ष सेवक सेविकींना बालगोपाल यांना सर्वांना मी क्षमा मागून माझे दोन शब्द इथं सम समाप्त करतो. सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार.